पुढची बातमी सुप्रिया सुळे यांच्या संदर्भातली आहे. बारामतीमधील सुप्रिया सुळेंचा फ्लेक्स हटवण्यात आलाय. भावी मुख्यमंत्री असा फ्लेक्सवर उल्लेख करण्यात आला होता आणि या फ्लेक्सची चर्चा आज दिवसभर रंगली होती. बारामतीच्या गुणवडी चौकात हा फ्लेक्स लावण्यात आला होता, मात्र आता हा फ्लेक्स हटवल्याचं कळतंय. भावी मुख्यमंत्री असं या फ्लेक्सवर म्हणण्यात आले होतं सुप्रिया सुळेंना उद्देशून. तसंच पुढचे आमदार, फिक्स आमदार म्हणून युगेंद्र पवार यांचा सुद्धा बॅनर त्याच्या शेजारी होता आणि अखेर हा फ्लेक्स आता हटवण्यात आलाय.
पुण्याच्या बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला बॅनर लावण्यात आला होता. मात्र आज दुपारी हा बॅनर या ठिकाणावरून हटवण्यात आलेला आहे. बारामती शहरातील गुणवडी चौकात ईद ए मिलादुन्नबी निमित्त फुल अँड फायनल ग्रुपच्या वतीनं हा बॅनर लावण्यात आला होता. मात्र आज दुपारी हा बॅनर या ठिकाणावरून हटवण्यात आलेला आहे. राज्यातील विधानसभेच्या निवडणुका अगदी महिनाभरावर येऊन ठेपलेल्या आहेत. शरद पवार गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस हे तीन पक्ष ही निवडणूक महाविकास आघाडीतून लढवणार आहेत. अद्याप महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावर शिक्कामोर्तब झालं नाही. असं असताना सुप्रिया सुळेंचे भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेले बॅनर बारामतीत झळकल्यानं राजकारणात एकच खळबळ उडाली होती. याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांचा फोटो असलेला फिक्स आमदार असा उल्लेख केलेला बॅनर देखील लावण्यात आलेला आहे आणि यातून थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना आव्हान देण्यात आल्याची चर्चा आहे. मात्र सुप्रिया सुळे यांचे जे भावी मुख्यमंत्री उल्लेख असणारे बॅनर या ठिकाणी लावण्यात आले होते, ते बॅनर मात्र आता हटवण्यात आलेले आहेत. Deva Rakhunde, N D T V Marathi, Baramati.